पंचगंगा नदी तेरवाड बंधाऱ्यावर मृत माशांचा खच, प्रदूषण मंडळाचे दुर्लक्ष. हिवाळीच्या सुरुवातीलाच पंचगंगा नदीला काळेकुट्ट दुर्गंधीयुक्त पाणी आलं असून दूषित पाण्यामुळे तेरवाड तालुका शिरोळ बंधाऱ्यावर मृत माशांचा खच पडला आहे. त्यामुळे प्रदूषित पाण्याचा प्रश्न आत्तापासूनच सुरू झाला असून दूषित पाण्याचा त्रास पुढील वर्षातील मान्सूनच्या आगमनापर्यंत सोसावा लागणार आहे.
त्यामुळे पंचगंगाकाठच्या नागरिकातून संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान तेरवाड बंधारा येथे नदीपात्रात मासे मृत्युमुखी पडल्याचे माहिती असून प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. तेरवाड बंधाऱ्यावर अद्यापही प्रदूषण नियंत्रण मंडळाचा एकही अधिकारी फिरकला नाही. दरम्यान नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी संघटनेचे बंडू पाटील व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी व प्रदूषण नियंत्रण मंडळाला निवेदनाद्वारे दिला आहे. नदीपात्रात पाणी आल्याने नदीपात्र तुडुंब भरलं आहे. मात्र धरणातील पाण्याच्या प्रवाहाबरोबरच औद्योगिक वसाहतीतून रसायनयुक्त सांडपाणी विना प्रक्रिया सोडल्याने नदीपात्रातील पाणी दूषित झालं आहे. प्रदूषित पाण्यामुळे पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होऊन मृत माशांचा खच तेरवाड बंधाऱ्यावर येऊन तटला आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाने याची गंभीर दखल घेऊन कडक कारवाईचा बडगा उगारून नदीचं संरक्षण करावं अशी मागणी केली जात आहे. त्यामुळे स्वाभिमानी संघटना युवा शिरोळ तालुका अध्यक्ष बंडू पाटील, स्वस्तिक पाटील, महावीर नाईक, विशाल चौगुले आदी उपस्थित होते. पंचगंगा नदी प्रदूषणास जबाबदार असणाऱ्या जिल्ह्यातील संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, साखर कारखाने तसेच जबाबदार घटकांवर गुन्हा दाखल करावा व कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी व प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी स्वाभिमानीचे बंडू पाटील, स्वस्तिक पाटील, महावीर नाईक, विशाल चौगुले आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, तेरवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.